हाय हॅलो नमस्ते यूट्यूब फॅमिली. आज आपण जो कुंदन आहे गोलवाला त्याच्यापासून आपण खूप सुंदर असा बुट्टा बनवणार आहोत. इथं मी एक गोल कुंदन घेतलेला आहे. बी सेवन थाउजंड ग्लोने मी याला चिपकून घेत आहे. आपण कुंदन चिपकवल्याच्या नंतर पाच मिनिट ठेवायचा आहे, ज्याकरून आपला कुंदन व्यवस्थित चिपकेल. लगेच वर्क करायला घ्यायचा नाही आहे. इथं मी शुगर बीट्स आणि व्हाईट पर्ल टू एम एमचे व्हाईट मोती घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. इथं मी आपला पॉलिस्टर जो गोल्डन थ्रेड असतो तो घेतलेला आहे. निडलच्या साह्याने वरती काढून घेत आहे मी धाग्याला. आपण इथं शुगर बीट्स निडलमध्ये लोड करून घेतलेले आहेत आणि दोन दोनच शुगर बीट्स टाकत जायचं आहे आपल्याला. जास्त शुगर बीट्स टाकायचे नाही, ज्याकरून आपला वर्क छान दिसेल. दोन दोन टाकल्याच्या नंतर ते शुगर बीट्स व्यवस्थित बसतात, बघू शकता तुम्ही. इथं आपण व्यवस्थित जे आपलं कुंदन आहे त्याच्यात चौकोन आपण हे व्यवस्थित लोड करून घेणार आहोत. पूर्ण व्हिडिओ बघत जावा, ज्याकरून तुम्हाला समजेल की मी कुंदन भुट्टा कसा बनवला आहे. आपण ह्यावे को कुंदनचे भुट्टे बनवत आहोत, ज्याकरून आपल्याला ब्लाऊजच्या बॅक साईडला या फिर बाजूवरती खूप छान असे भुट्टे बनवले तर खूप सुंदर दिसते डिझाईन, तुम्ही बघू शकता. आता आपण व्हाईट पर्ल घेतलेले आहेत लोड करून निडलमध्ये, तर याला पण आपण एक एक बीट्सही टाकत जाणार आहोत आपण. हे बघू शकता तुम्ही, एक एक टाकायचे आहेत. एक एक मोती टाकल्याने ते व्यवस्थित बसतात, बघू शकता तुम्ही. मी इथं एक एक मोती टाकून घेत आहे, तुम्ही पण असंच एक एक मोती टाकत जा, ज्याकरून दिसायला पण बुट्टा खूप सुंदर दिसतो, व्यवस्थित बसते ते व्हाईट पर्ल. इथं आपण नॉट देणार आहोत, बघू शकता. आता आपण एक छोटा कुंदन घेतलेला आहे, त्या कुंदनला पण आपण व्यवस्थित ग्लोच्या सहाय्याने चिपकवून घेणार आहोत. ग्लो लावून घेतलेला आहे मी इथं, त्याला व्यवस्थित तुम्ही चिपकून घ्या.
चिपकल्याच्या नंतर पाच मिनटं ठेवूनच आपल्याला चिपकल्याच्या नंतर आपल्याला वर्क करायचं आहे. तुम्ही पाच मिनटं ठेवा. मी इथं लगेच वर्क करायला घेतलेला आहे, पण तुम्ही पाच मिनटं ठेवा त्याला, कारण ते सुकला पाहिजे. ग्लो सुकल्याच्या नंतरच ते हलणार नाही आहे कुंदन आपला. व्यवस्थित असे बीट्स टाकून घेणार आहोत आपण कुंदनच्या साईडने. इथं आपण नॉट देऊन धाग्याला पॅक करणार आहोत, ज्याकरून धागा नाही निघणार आहे. बघू शकता तुम्ही. याच्यानंतर आपण टू एम एमचा एक गोल्डन मोठा मोती घेणार आहोत आणि शुगर बीट्स टाकून घेणार आहोत त्याच्यामध्ये निडलमध्ये, आणि धागा वरती काढून घेऊन याला एक वेगळा लुक येतो, खूप सुंदर दिसतं. बघू शकता तुम्ही, एक टू एम एमचा गोल्डन मोती आणि शुगर बीट्स टाकून घेतलेला आहे आपण. बघू शकता किती सुंदर असा बुट्टा आलेला आहे आपला. तुम्ही ही ट्राय करा, बनवा. आता आपण दुसरा बुट्टा बनवत आहोत. हे तर मी त्रिकोणी जो असतो आपला कुंदन तो घेतलेला आहे, बघू शकता. याला पण आपण शुगर बीट्सने व्यवस्थित वर्क करून घेणार आहोत. बघू शकता याचे कॉर्नर व्यवस्थित आले पाहिजे, तेव्हाच तुमचा बुट्टा दिसायला छान दिसणार आहे. जास्त ओव्हरलोड मनी नाही टाकायचे त्याच्यामध्ये, जे शुगर बीट्स आहेत ते. बघू शकता कॉर्नर बरोबर आले पाहिजे त्याचे. आपण अस्तरवरती वर्क करतो त्याच्यामुळं धागा खेचला जातो. तुम्ही हे जेव्हा प्रॅक्टिस कराल तेव्हा अस्तरवरच करायचं आहे, ज्याकरून निडल अडकणार नाही आपली. नाही तर तुम्ही डायरेक्ट ब्लाऊज पीसवर करताल तर ते निडल तुमची वरती लवकर येणार नाही आणि तुमच्या वर्कला फिनिशिंग दिसणार नाही आहे. त्याच्यामुळं तुम्ही जेव्हा पण शिकताल, नवीन शिकणार आहात त्यांनी अस्तरचाही यूज करायचा आहे, ज्याकरून तुमचा वर्क आणि खालचा धागा पण तुम्हाला दिसेल. जे धागा आपण खालच्या साईडने टाकतो तर तुम्हाला इझी होईल वर्क करायला आणि लवकर शिकताल. ह्या छोट्या छोट्या टिप्स मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत असते. आता आपण गहू मणी याच्यामध्ये ॲड करत आहोत. बघू शकता तुम्ही, गहू मणी टाकत आहे मी इथं तीन.
बघू शकताय असंच धागामध्ये आपण घेऊन आलेला आहोत, कट करायचा नाही आहे धागा, नाही नॉट्स द्यायचे आहे त्याच्यावर. हे बघू शकता मी क्रॉसमध्ये टाकत आहे गहू मणी दोन आणि मध्ये एक गहू मणी टाकायचा आहे, ज्याकरून आपल्या भुट्टा जे बनवत आहोत त्याला लुक खूप छान दिसतो. हे तुम्ही छोटे छोटे भुट्टाच तुम्ही ब्लाऊजवर यूज करू शकता, खूप सुंदर दिसतात. या फिर बॅक साईडला जे आपण बनवतो त्याच्यामध्ये. Thank you.